सांगली मुस्लिम अर्बन बँक येथे ऑल इंडीया मुस्लिम ओ बी सी ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष शबीर अन्सारी, मुस्लिम अर्बन बँकेचे चेअरमन असिफ बावा, नझीर वलांडकर, फयूम परवेगार, अमानुला पठाण, रफिक बेडीवाले, युसुफ जमादार, शमशुद्दीन सय्यद, सुनील गवळी, शहनवाज फकीर, आयुब पटेल, उमर गवंडी आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. ऑल इंडीया मुस्लिम ओ बी सी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी नासिर शफीर मसलत यांची तर सांगली मनपा क्षेत्र अध्यक्षपदी मोहम्मद युसुफ मिस्त्री यांची निवड करण्यात आल्याचे पत्र राष्ट्रीय अध्यक्ष शबीर अन्सारी यांच्या शुभ हस्ते देण्यात आले. यावेळी प्रास्ताविक उमर गवंडी यांनी तर आभार आयुब पटेल यांनी मानले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंडिया मुस्लिम ओ बी सी ऑर्गनायझेशन्स हे चाळीस वर्षापासून काम करत आहे. एक सामाजिक संघटना आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये नवीन आम्ही निवडणूक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये संघटना कशी बळकट व्हावी म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जे संस्थापक होते आमचे याच्या अगोदरचे नासिर शरीक मसलत, त्यांना जिल्ह्याच्या अध्यक्षची नियुक्ती केलेली आहे. दुसरे इशू युसुफ मिस्त्री म्हणून आहे, त्यांना एक कॉर्पोरेशन एरियाचा अध्यक्ष केलेला आहे. आमचे दुसरे एक शमशुद्दीन आहे, त्यांना आम्ही मिरजेचा शहर अध्यक्ष केलेला आहे. आमचे पप्पू खाटीक जे आहेत त्यांना आम्ही जिल्ह्याचा उपाध्यक्ष केलेला आहे. अशी या सर्व लोकांना जबाबदारी दिलेली आहे की आता त्यांनी संघटना जशी मागे होती त्याची तशी बळकट करावी हे करण्याची.
आज या ठिकाणी परत एकदा मुस्लिम ओबीसी संघटनाची नव्यानं आणि पुनर्बांधणी करून आम्ही काम करण्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि या ठिकाणी माझ्यावर या जिल्ह्याची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी ज्या वीस वर्षापूर्वी जी संघटना ज्या जोमाने काम करत होती त्याच जोमाने परत एकदा संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात सांगली जिल्ह्याचं नाव उज्ज्वल होईल अशा रीतीने या ठिकाणी आम्ही सगळं मी, लालूभाई, शमशुद्दीन आणि पप्पूभाई आमचे संपूर्ण कार्यकर्त्यासहित आमचे आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात चांगली संघटना उभारू.
आज ऑल इंडीया मुस्लिम ओ बी सी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीरभाई अन्सारी यांनी माझी महापालिका क्षेत्र अध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि माझ्यावर जे विश्वास त्यांनी टाकून जे मा-, माझ्यावर मला पद दिलं आहे त्या त्यांच्या विश्वासाला मी पात्र ठरून भविष्यात मुस्लिम समाजात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.